पाय ना, हं, शांताबाईले किती मानत जाऊ मी, किती मानत जाऊ. हा, पाठच्या बहिणीसारखं मानू मी तिले. म्हटलं माझी मोठी बहीणच आहे म्हटलं हे. हा, बहिणीची जागा दिली मी तिले बहिणीची. मग तिने इतका मोठा विश्वासघात केला, विश्वासघात केला माझ्या संग. हा, मला म्हणे गरीबाची पोरगी आहे म्हणे गंगू, गरीबाची पोरगी आहे हो म्हणे, पदरात घे म्हणे. आणि ते प्रियाले माझ्या गळ्यात बांधून दिलं. ते प्रिया आणि तिची माय चालबाज आहेत, आमची इस्टेट हडवायला पाहून राहिले. एवढी बेकार आहे ती. आता तिची काकू कायले खोटं सांगीन? हा, सख्खी काकू आहे ना तिची, म्हणून व, म्हणून तिची काकू लग्नात नाही आली, कन्यादान नाही केलं, आता दिसून नाही राहिली. हा, एवढं थोडी खराब असते कोणी. नाही नाही, काही ना काही त्या बाईले घडलंच नाही याच्यापासून, म्हणून ती बाई अशी बोलून राहिली की. ओ my, मै ननद तर एकटी एकटी चकरा मारून राहिली. काय विचार करून राहिली हो हे? कोण विचारात पडेल आहे कालपासून काय? पण जशी प्रियाच्या काकूच्या घरून आली तशी विचारच करून राहिली मै ननद. बहुतेक मला जे सांगितलं तेच सांगितलं वाटते इले बी प्रियाच्या काकूनं. सांग बाई, प्रिया एवढी खराब आहे? असंच पाहिजे इले बी. हां, मै ननद काय कमी बदमाश आहे काय? 15,000 रुपये मागितले होते माझ्या घरच्या बुवानं दुकान टाकेले सायकलचं, तर स्पष्ट नाही म्हटलं हिनं, स्पष्ट नाही म्हटलं अक्कानं. नाही आहे म्हणे बापा, आता इतका खर्च झाला म्हणे लग्नात, आता कुठे माझ्याकडे पैसा आहे म्हणे. हां, आणि आता गाडी करून येवायच्या घरी आली, किती मोठे पैसे गेले, 2 दिवस लगे मुक्कामी बी राहिली. असंच पाहिजे हो ना तुला, असंच पाहिजे. बरी भेटली माझ्या जल्ला सून, चांगलं काढलं पाहिजे त्या प्रियटलीनं, चांगलं काढलं पाहिजे इले. इथं अजून तेल टाकतो याच्यात, मला लय मजा येऊन राहिली. मस्त अंग शकतो मी, मस्त देतो आग लावून, आग भडकून मस्त अंग शकतो मी बी. मीच काले मागे सरू. चल बाई, जातो ना तिची जास्ती सांत्वन करायले. अक्का, काय झालं हो अक्का तुम्हाला? कोण एकट्या एकट्या चकरा मारून राहिल्या? चलत ना का घरी? का युवाच्या घरी राहता? हा? अव मंगला, ये ना. अव, हा, चाल ना घरी. घरी चाल ना मायबी. आता तिसरा दिवस निघाला आपल्याला आज याच्यात बी. चल मायबी. चाल बरं, कर बरं तयारी. चल, त्या मंगेशला आवाज दे, चाल, चाललं जाऊ. झाली का तुझी तयारी, झाली काय? त्या बबिताला आवाज दे, चाल ना म्हणा. ओ अक्का, काय करून राहिल्या तुम्ही? कोणी विचारात पडल्या तुम्ही? हा, कोणी विचारात पडल्या तुम्ही? चला ना घरी. हा, चला ना, ते प्रिया झाली तयारी, साडी गिडी नेसली ती. चला, ते प्रियाची तुम्हाला बोलावून राहिली. साड्या देतो म्हणते. घ्या साडी घ्या तुमची. इन बाईनं साडी आणली ना माई तुम्हाला. मला नाही पाहिजे साडी गिडी. ते प्रिया येऊन राहिली का थांबते इथंच? अ माय, कशी गोट करता अक्का तुम्ही? हा, ते काल थांबली इथं? काही बोलता काय? आपण तिले नाही ते का ठेवून द्यायला आलो काय? नाही, येऊन राहिली आपल्या संग ते. काहून? काय झालं तुम्हाला? हा, आता मायापासून काय लपवता? मी भाऊजी हाव तुमची. सांगा मला मनातली गोट. आणि अक्का, तशी कोणाला मनातली गोट सांगितली पाहिजे, मन हलकं होते. काय झालं? कालपासून पाहून राहिली मी, तुम्ही प्रियाच्या काकूच्या घरून आल्या त्यापासून नर्वस नर्वस हा, उदास आहे तुमचं मन, काहीतरी विचारात पडल्या तुम्ही. काय झालं हो अक्का, सांगा ना. आता मंगला, काय सांगू तुले बिचारे, त्या प्रियाच्या काकून मला बिचारे प्रियाबद्दल लय. हा हा, बस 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 अक्का, माहित आहे मला सगळं, सगळं माहित आहे मला. तुमच्या पहिले मला सांगितलं प्रियाच्या काकून प्रियाबद्दल. पण का हो अक्का, प्रिया खरंच तशी अशीन का हो? ओ my, तेच नाही समजू राहिलं ना मला. पण तशी वागली नाही बिचारे ते आपल्या संग कधी. हा, तिच्या काकून बिचारे मला लय सांगितलं हो, म्हणजे तुमची इस्टेट जाडो आहे आणि तुम्हाला वृद्धाश्रमात पाठवीन आणि तुम्हाला शांताबाईनं फसवलं. का हो मंगला, तुला वाटते का हो असं? खरंच प्रिया तशी अशीन काय?
आता हा बाबा अक्का, आता कसं आहे बाई, कोणाच्या पोटातले गुण आपल्याला काही माहीत नसतात. आता पदरी पडलं आणि पवित्र झालं. आता जशी आहे तशी आहे बाई. हां, आता जे समोर देवानं ताटात वाढून ठेवलं असेल तो घास आपल्याला खास लागेल. म्हणून म्हणतो अक्का, काही टेन्शन घेऊ नका आणि त्या प्रियाले डोक्यावर नका घेऊ. पायातली चप्पल पायातच चांगली दिसत असते. तुम्ही डोक्यावर घेतली, हां, तुम्ही डोक्यावर घेतली, तुमच्या गालात बशीनच ना ते. आता सुनीले सुनीसारखंच वागवा, काय पोरीसारखं वागवता तुम्ही? म्हणता मला पोरगी नाही, मला पोरगी नाही. तुमचं साधं मन आहे तर तुम्हाला पोरगी नाही म्हणून तुमची पोरगी नाही होऊ शकत. तिला सुनीसारखी वागणूक द्या, तिला जरा कडक वागणूक द्या, शिस्त स्ट्रिक करा तिला स्ट्रिक. मग कामं म्हणजे कामच झाले पाहिजेत. सकाळी उठलीच पाहिजे 4 वाजता, असं कडक करा तिले. तिला सांगू एवढ्या मिळून मिसळून राहू नका अक्का तुम्ही, नाही तर तुमच्याच गळ्याला फाशी लागेल. पा बाई, मला जे पटलं ते तुम्हाला मी सांगलं. आखरी तुमची इच्छा बाई, तुमची सून आहे. उद्या तुम्ही अजून म्हणसा की माझ्या भाऊजीले माझ्या सुख खपलं नाही म्हणून माझ्या भाऊजीने मला एकाचं दोन सांगितलं. म्हणून तुम्ही तुमचं पा बाई, माया तर म्हणोच आहे. बरोबर बोलली मंगला तू, एकदम बरोबर बोलली तू. मायाच चुकलं व, मायाच चुकलं. म्हटलं माई सासू चांगली नव्हती, म्हणजे लय सासरवास झाला. पण म्हटलं माया सुनीला मी सासरवास नाही करीन, पण समोरचा व्यक्ती पण वागा लागते. बरोबर आहे, बरोबर आहे ती हो. मी किती काही तिला पोरगी मानलं, पण तिनं जर मला आई नाही मानलं तर. म्हणून नाही बाई, आता ताटातूट करणे बरोबर नाही. लग्न झालं, आता कधी तिला आपण नाही नेशीन तर माझ्या मंगीच्या मनात काही येईन. हां, नाही नाही लग्न व्हायला जाऊ दे तिला, आता घेऊन चाल आपल्या संग, घेऊन जातो मी. पण तिला आता एकदम स्ट्रिक्ट ठेवतो, एकदम सासरवास सासरवास करतो तिले. तिला ते नाही तर सासरवास जर तिला नाही केला ना तर ते तर माझ्या डोक्यावर मिरे वाटेल. नाही, तिला काबूतच ठेवा लागेल, घोडीची लगाम खेचाच लागेल. तू बरोबर बोलली मंगला, तू बरोबर बोलली. दे तिला आवाज, तिला आवाज दे आणि चाल म्हणा. हां, आता कसं बराबर जमलं. अशाच राहा का शेवटलं, कशाच राहा. तिच्या हाती लगाम देऊच नका, नाही तुमची लगाम खिचायला टाइम नाही लागेल, लक्षात ठेवा. सासू आहे, सासू बनून राहा, माय नका बनू तिची, माय आहे तिले. थांबा, आवाज देतो मी तिले. प्रिया, अ प्रिया, चाल ना बाई बा, चाल ना घरी. हा, काय मामी, मला बोलावलं का तुम्ही? का वय महाराणी, हा चाल ना घरी, चालत नाही काय? नाही नाही, इथं राहायचा विचार आहे का तुझ्या? इथंच राह मग. हा, कालपासून पाहून राहिली त्या ड्रेसवर फिरून लगे मिरून राहिली. घाल ना साडी काही, घाल ना, चाल ना घरी. काळजी आहे की तुला घरची? हो आई, हो, करते ना तयारी. आई, तुम्हीच तर म्हटला होता मला की ड्रेस घाल म्हणून मी घातला. मी घालत नव्हती ताई आई ड्रेस. ठीक आहे, मी साडी घालते आई. झालं, सगळं झालं, साडी घातली की चला आता. का तोंडाला तोंड देता? तोंड वरपत माय आहे ना? हा, तुम्हीच म्हटल्या, तुम्हीच म्हटल्या करून राहिली मला. म्हटलं म्हणून घातलाच पाहिजे काय? तुला अक्कल नाही आहे काय की ड्रेस घाला की नाही घाला, नवीन लग्न झालं म्हणून? चल पटकन साडी घालून चाल लवकर घरी. बापरे, आईला काय झालं अचानक? आई अशा का बरं बोलून राहिले माझ्यासोबत? माझ्यासोबत ताई कशाच नाही बोलले अशा शब्दात, अशा भाषेत. अचानक काय झालं आईला? काही चुकलं का माझं? आता विचारू कशी? विचारलं तर आणखी ओरडतील आई. बरं आई, ठीक आहे, करते मी. झालं माझं, झालं. जमलं, तीर बरोबर निशाण्यावर लागला. जमलं. आता माझ्या घरात मी रागच आलाय. आता अंगात शिकायचं काम आहे फक्त मंगले तुले. मला 15,000 दिले नाही, मी सोडतो का मला तुले? घे ना म्हणा आता. चालली मोठी.
बरं बाई प्रिया, हां ये बाई मग आता. आणि पाय बाई, काळजी घे बाई स्वतःची. हा, आणि चांगलं राहायचं आहे बाई घरी. हा, चांगलं राहायचं आहे, चांगले कामधंदे करत जाय. हां, आणि फोन करतो बाई मला घरी गेली की. घरी पोचल्याबरोबर मला जवाई बाच्या मोबाईलवरून फोन लाव. मग तिकडेच राहतात हो माझ्या डोळे, कधी पोचीन बाई पोरगी आणि कधी काय. हां, गेल्या गेल्या मला फोन लाव. हो आई, मी चांगलीच राहते, चांगलीच राहते मी. मग तू स्वतःची काळजी घेत जाय आणि जास्त वावरात जाऊ नको आता. आणि चालली पराठी लावणं आहे, असं लावणं आहे, तसं लावणं आहे, काही गरज नाही. एकटाच जीव आहे, कशाला एवढी धावपळ करत राहतं? काही जाऊ नको वावरात. बरं येईन बाई. साडी नेत जा बाई माया घरची. आता तुम्हाला जराशी हलकी झाली बाई साडी ते, पण मी माया परीनं घेतली माया परिस्थितीच्या मानानं. आणि नेत जा बापा गरिबींच्या घरची साडी. आणि इन बाई, प्रियाला जरा समजून सांगत जा, ते चुकलं भुललं. हां, तुम्हीच तिची आई आहे आता, तुम्हीच तिची आई आहे. तुम्ही कधी बोलले बी तिले तरी मला काय वाटत नाही बरं. तर तुम्हाला दिली बाई माझ्या पोरगी. हां, तुम्हाला दिली आता तर काय तुम्ही आता ते चुकलं की तुम्ही बोलता नसतील म्हणून बाई जसं जसं समजून सांगत जा बाई, चुकलं गिकलं तर. आणि जसं पदरात घ्या बाई माझ्या पोरीला आता. हां, तुम्ही तर तसं तिला चांगलं वागवता, पाहिलं ना मी आता, माझ्यापेक्षाही चांगलं वागवता. पण आता कसं आहे, मायाचं काळीज आहे म्हणून सांगतो बरं. जसं सांभाळून घ्या बाई माया पोरीले. एवढं काही वापरेल नाही चार चौघात, एवढं काही तिला ज्ञान नाही कशाचं, म्हणून त्याच्यानं चुका होतात, चुका होतात तिच्यानं, पण तुम्ही समजून घ्या येईन बाई तिले.
चालली मोठी चुका होतात म्हणते. काय ना का गरीब दिसते. हां, एक नंबरची अज्जात आहे. मला काय करावं लागतं नाही का? पोरगी आहे का ती? मी सांभाळून घेते ते. मी सून आहे, सुनीसारखंच वागवीन. काऊन ते काय लहान आहे का आता? हां, लहान आहे का ते? 22 वर्षाची, 23 वर्षाची झाली ना ती घोडी. आणि तुम्ही बी लग्न करताना काय लहानपणी लग्न केलं का तिचं? हां, तिला सगळं समजते, तिचं सगळं वय बरोबर पद्धतशीर झालं लग्नाचं, शाळा शिकली, कॉलेज शिकली, म्हणून तुम्ही तिचं लग्न केलं ना. मला म्हणता सांभाळून घ्या आणि समजून घ्या. तर ते काय लहानसं बाबू आहे का की बाटलीन दूध पिते? हं? समजत नाही का तिला? चुका अशा चुका होतात माणसाच्या, चुका मुद्दामून केल्या तर होतात, तशा आपोआप नसतात होत.
बाई तसं नाही जी बाई, पण जसं आता लहान म्हणजे 22-23 वर्षाची आहे बाई माई पोरगी, पण अशी वापरेल नाही म्हटलं, तशी वापरेल नाही म्हटलं चार चौघाईत. पण तसं समजून सांगत जा म्हटलं बाई. काहून काही झालं का माई बाई, तुम्ही अशा बोलून राहिल्या तर? काही म्हटलं का तुम्हाला कोण? काही चुकलं का माई बाई आमचं? हां, तुमची एवढी तुमची सरबराई करू नाही शकली बाई मी आता माझ्या परिस्थितीच्या मनानं. कसं राग आला का बाई तुम्हाला येईन बाई? राग आला असेल तर मला सांगून द्या बरं, असं मनात काही ठेवू नका.
मला नाही आला राग गीक. मंगेश, चालणार आहे, चालणं उशीर होऊन राहिला ना. इथेच राहा, सासऱ्या घरी तुकडं मोडता का तू बी?
बापरे, आईला काय झालं काय माहीत? आई अशाच वागू राहिल्या माझी सकाळपासून, तिरपट तिरपट बोलून राहिल्या, बरोबर बोलून नाही राहिल्या, अशी टोमॅटामनी मारून राहिल्या. काय काय झालं आईला अचानक? अचानक आई एवढा बदल कसा काय झाला मला स्वतःला समजून नाही राहिलं.
आई, कशी बोलून राहिली तू? चाल ना, चाललोच ना आपण घरी आता. मग मी तुला कालपासून म्हणून राहिलो चाल चाल चाल, तूच तर नाही म्हणत होती. आता मला म्हणजे तुकडं मोडून राहिला काय काही बोलून राहिली. चला बसा गाडीत पटकन.
गंगू, कशी बोलून राहिली वा? हां, कशी बोलून राहिली तिरपट तिरपट सगळ्या संग? अशी कोण बोलून राहिली रमाबाई संग? चांगली पद्धतशीर बोल ना, पद्धतशीर बोल ना. आता पोरीची काळजी आहे म्हणून म्हणते ते बाई, मग हो म्हणा. तिरपट तिरपट बोलून राहिली सकाळपासून. काय काय झालं गंगूले तर?
बरं बाई प्रिया, ये बाई आता ये माय, सुखी राय माय. आणि बाई सासूबाईला काही बोलू नाही बाई उलटून. हा हे उलटून बोलली का बाई तू? काल चांगल्या होत्या त्या, आज कशा बोलून राहिले? अचानक काय झालं काय माहिती त्याला. बाई तुझ्या पाठीची कोणी नाही हो इकडे तुले. हा आपण पोटात बसून राहा बाई, आपण गरीबाचं लेकरू हाव, सगळ्याचं करावं. आणि एक एक दोन काम शिल्लक केलं ना माणूस काही हलकं भारी होत नसते बरं कोणाचं. हं? तुझ्या घरची सून आहे बाई, तुला कामं करावंच लागते आणि कामासाठी डांगडं नको करू जाऊ. हं? सगळ्याचं मन जिंकून घे बाई व, सगळ्याचं मन जिंकून घे. तुला सासूबाई कशाही बोलल्या तर त्याला उलटून नको बोलू. हां उलटून बोलू नाही बाई मोठ्या माणसाले. चांगली राह बाबा, आता चांगली राह. आई तू रडू नको ना आई, तू कशाला रडते? माझी काळजी नको करू तू, मी चांगली राहते बरं. तू रडू नको, तू रडली की मला पण रडायला येते मग.
आता एवढं काय रडा लागते? हा तुमची पोरगी जंगलात घेऊन चाललो का आम्ही? काय खरं का राक्षस आहे, राक्षस राक्षस आहे आम्ही, माणसं जाऊन आम्ही जनावर आहे चार पायाची. रडू रडू सांगून राहिला, मोठी माया दाखवून राहिल्या. सुख आहे तुमच्या पोरीले, सुखच सुख आहे. पाय हो माय, खरंच मायचं काळीच अलगच राहते पण. हा अलगच राहते मायचं काळीच. माय बाई, हा काही वर्ष गेले की माई पोरगीशी मोठी होईन, माई पिंकी मला सोडून जाईन. पण आता बी माई अशीच लढते बरं माझ्यासाठी. मी आली की अजूनही लढते मी. एवढे वर्ष झाले माझ्या लग्नाले, पण माई डोळ्यात पाणी येतेच. खरंच मायची माया अलगच असते बाई. खरं प्रियाच्या आईला किती एकटं वाटत असेल हो खरंच. इकडे कोणी माणूस नाही, काही नाही, एकच पोरगी, ते लग्न झालं. खरंच माय, खरं प्रियाच्या आईचं मन पण खरंच लय मोठा गोटा ठेवा लागते बरं माय बापाले, लय मोठा गोटा ठेवा लागते मनावर. पोरगी पोरगी बिदा करणं काही सोपं नाही आहे. ज्याला पोरगी आहे त्याला समजते.
गंगू कशी बोलून राहिली हो तू? हां कशी बोलली रमाबाई सांगू तू? बाबा मायची माया आहे ते, मायची माया अलगच राहते गंगू, काही बोलून राहिली मीरा. रमाबाई रडू नका. हां तुम्ही जर इथं असले तरी मी हाव ना त्या गावात, मी ठेवतो लक्ष प्रियावर. तुम्हाला वचन दिलं आहे मी, प्रियाचं कन्यादान करायला माहीत नाही का तुम्हाला? जोपर्यंत शांताबाई जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, काही टेन्शन घेऊ नका. म्हणजे गंगू बी लय चांगली आहे ना, गंगू बी लय चांगली आहे, सासू लय चांगली भेटेल तुमच्या पोरीले, लय चांगलं घर भेटेल आहे. मंगेश किती चांगला आहे, किती जुलावते बाबर मंगेश तिले. तुम्ही कोण टेन्शन घेता मला हेच नाही समजत. हो शांताबाई, तुम्ही आहे म्हणून तुम्हाला फिकीर नाही. मी तेच म्हणतो प्रियाले की बाई काही झालं की नाही शांताबापूच्या घरी जात जाईन, त्याला सांगत जाय, त्याने ते कन्यादान केलं ते ती माया आहे आता. शांताबाई तुम्ही तरी समजून सांगत जा माया पोरीले. आता इन बाईला काय झालं काय माहीत, काल चांगल्या होत्या, आज अचानकच त्याचा पारा चढला बाई, कशाचा राग आला काही सांगून नाही राहिला नाही. काही चुकलं का माय बाई? विचार जा माय घरी जाऊन. हां विचार जा माय, काही चुकलं असेल तर माफ कर जा म्हणा, पण तू माया राग माझ्या पोरीवर नका काढू. काही नाही झालं तिले, काय झालं तिले? सगळं बरोबर केलं तुम्ही तुमच्या परिस्थितीच्या मनानं सगळं बरोबर केलं. साड्या घेतल्या, पावनदारी केला, अजून काय करसान? हा माणूस नाही पाठीशी काही नाही तरी सगळं चांगलं केलं. रडू नका बरं, पहिले असं पुसा ते, असं पुसा पहिले.
पिंके पाय ना प्रिया वहिनी कशा रडून राहिल्या. पिंके असं रडत असतात का हो पोरी लग्न झाल्यावर? का हो पिंके, तू दिवशीच रडशील का तुझ्या लग्न झाल्यावर तू आईला सोडून जाशील तर?
हो जाय रे, मी नाही जात मायले सोडून. मी पोरगी आहे म्हणून काय झालं? मी माईजवळच राहीन. मी मानवराले म्हणेन तूच ये आमच्या घरी राहिले, मी नाही त्या घरी राहिले. आई आई मी तुला सोडून नाही जाईन प्रिया बहिणीसारखी, मी त्याच जवळ राहीन. असं माझ्याजवळ राहशील तू? नाही हो बाई, कोणती पोरगी मायबापाच्या घरी राहते? किती काही पैशावाल्याची असली, किती काही गरिबाची असली, किती काही नोकरी केली तरी बी पोरीले मायबापाचं घर सोडून नवऱ्याच्या घरी नांदायला जावंच लागते बाई हो. ही जगाची रीतच तशी लावून ठेवली जगानं. काय करतो तेवढं एवढं छातीवर गोटा ठेवून छातीला माती लावून पोरीला बिदा करावंच लागते.
नाही आई, नाही, मी जाणार नाही तुला सोडून, मी जाणार नाही, भरोसा आहे. व व व अजून टाइम आहे पिंकी, टाइम आहे तुले. बरं, वक्तावरची वक्तावर पाहू. <laughs> माझी आई, मी माझ्या आईला सोडून कधीच नाही जाईन. Love you mamma.
बापा रे, मायला किती रेम तुला उतू चाललं. पिंकी, तुला टाईम आहे ना अजून?
हो ना शांताबाई, पहा ना कशी करून राहिली. जात नाही म्हणते मी तुला सोडून आई, तुझ्या जवळ राहीन म्हणते मी.
असं काय? काय माय बाई, खरंच जगानं काय रीत लावून ठेवली माय बाई. पोरले विदा करावंच लागते. ओ माय बाई, प्रियोटली चालली व. हा, ओ my, प्रियोटली लिहून राहिला व माया बाया. सांग बाई, मी इतके सासुलीच्या भडकवलं काऊन अशी बहिणी तशी मरी प्रियाली? हा काय बाई, खरी गंगूबाई खरं ना मॅट बाई आहे. किती भडकवलं मी इले. म्हटलं मी नको इले. अ बिचारे, मी नको ना तिले गंगे, मी नको ना. तिच्या माझ्या घरी ठेवून दे तिले, ठेवून दे तिच्या माझ्या घरी. पाडचा माना आठ पाड तिचा, न्यूज नको तिले. लय हिटगावली रे काय उभी राहिली, साडी गिडी घालून मटकून राहिली. चालली मोठी. काकू ये ना गं, काकू ये ना. चालली ना मी. ये ना, नमस्कार करू दे, ये ना. तिथून कशाला पाहून राहिली, ये ना इकडे. ओ my, दिसली का हो इले? मलीच तेज नजर आहे या प्रियटलीची. हा, बरोबर दिसली मी इले. हो हो, आली थांब. हां, माय चालल्या का येईन बाई? थांबायचं असतं जी. हां, माझ्या घरी पाहुणचार राहिला ना तुमचा. माझ्या घरचा पाहुणचार पाहुणचार खाऊन जा ना. हां, थांबा ना आता एक दोन दिवस अजून. कोणती घाई आहे एवढी तुम्हाला घरी जायची? सांग आता वक्तावर म्हणते निघाल्यावर. आता लोक नाही म्हटलं, आता लोक तोंडी दाखवलं नाही या चित्रलेखानं. आता इनबाई चालल्या आणि लगे आता वक्तावर म्हणते. मला तर वाटते इथंच रागाला वाटते इनबाईले. त्याला वाटलं असेल ना सख्खी काकू आहे पण चहा घ्यायला नाही बोलावलं, म्हणून तसं तिथे तितके वागू राहिल्या त्या माया संग.
नाही, आता तुमच्या घरचा पाहुणचार नंतर कधी, आता नाही. जाऊ दे आता आम्हाला, लय दिवस मिळले आमचे.
बरं मग इनबाई, सावध राहा बरं. हां, जरा हुशारीने राहा म्हटलं. मी जे सांगितलं ते भुलू नका, लक्षात ठेवा.
हो बाई, चांगलं लक्षात आहे माया. कशी कशी भुलीन मी, बोलतच नाही. लय लक्षात आहे माया, कालपासून तसं डोक्यात फिरून राहिलं माया.
तेच म्हटलं मग भुलू नका माई बाई, त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आणि लवकर निर्णय घ्या, जास्त लाड नका वागू तिचे. जेवढं लवकर होईल तेवढं हाकलून द्या तिले, नाही एखादं लेकरू विकरू झालं तर अटकून पडसान बरं.